तर गुड मॉर्निंग, कशा आहात? बरे आहात? स्वागत आहे तुमच्या Yash Patilच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही मुंबईतला पहिला दिवस, तर आम्ही उठलेलो आहे. आतलं काय किती दाखवतो आम्ही मुंबईतली सकाळ 12:20. तर तुम्हाला का मी रात्री आलो मग तुम्हाला आमच्या जिजामाता नगर दाखवली नव्हती, आता तुम्हाला सकाळी दाखवतो. चला, हनुमान देवाचं मंदिर आणि इकडच्या समोरच्या गल्लीत मी जातो तिकडे आतमध्ये. हनुमान देवाचं मंदिर आहे ना त्याच्यासमोर. आणि हा आमचा छोटासा मैदान, तिथं खेळतो, पोरं खेळत आहे. परत इकडे ह्या साईडला आपलं हे पण आहे, आपले शिवलिंग गांगोदेवाचं. जिजामाता नगर. तर मित्रांनो, जिजामाता नगरचा महाराजा पण बसतो तो बघा तो. हा बघा, हा महाराजा बसतो इथे. पोरं खेळत आहे. चला तुम्हाला वरती जाऊन दाखवतो. मित्रांनो, बिल्डिंग किती किती मोठ्या झाल्यात बघा. अरे देवा, बघा, मी पहिल्यांदा 4 वर्षापूर्वी काहीच नव्हतं इथे. मी चणे वगैरे भरपूर घ्यायचो. किती एवढे बिल्डिंग झाले मोठ्या मोठ्या. खायला पहिल्यांदा मी येतो ना तेव्हा इथं काहीच नव्हतं 4 वर्षापूर्वी, काम चालू होतं तेव्हा. पण आता केवढ्या मोठं झालं बघा, राहायला पण लागले बघा. सकाळी मी रात्री काल इथून आलेलो, तुम्हाला दिसलं नसेल, आता दाखवतो तो. लुक माय ड्रीम हे नाही पण 390. इकडे पण मच्छी मार्केट आहे, चिकन विकन खायचं असेल तर इथं जायचं. काल आपण इथून आलेलो.
इकडे गाड्या भरपूर आहे. मुंबई बंद नाही बघा. काळाचौकी जिजामाता अंतर्गत रस्ता. आयला भारीच केलं इकडे बघा काय ते. नवीन कोण आलं तर कळणार पण नाही. हे बघा, दुसरी बिल्डिंग काम चालू आहे त्या अलीकडे आले. नवरात्र इथे होते. गेट आता त्याच्यावरती अक्षर दिसत नाही. इथून जिजामाता नगर काळाचौकी. चला परत आत जाऊया. हा रस्ता आहे. चला आता तुम्हाला जाऊन खाली दाखवतो. चला, हा तुम्हाला मच्छी मार्केट जाऊन दाखवतो. चला, मच्छी चिकन वगैरे इकडे सगळं भेटतं. मटन बिटन सगळं. काय नाही. हे बघा मच्छी, इकडं मच्छीचा भंडार. नको नको. यामध्ये मासे विकते. एवढे मोठे मोठे आहेत बघा. चला. सगळे मला काय पाहिजे काय पाहिजे विचारत आहे. एवढे मोठे मासे आहेत बघा. कोळंबी. चला बाहेर जाऊया, सगळे विचारतं काय पाहिजे. बकरे वगैरे. चला बाहेर जाऊया. पण आता जवळ खाली आल्या हनुमान मंदिराच्या. हे डॉक्टर मला भरपूर ओळखतात हे. आणि आव्हाड, हा आव्हाड डॉक्टर. कारण लहान होतो मी या सलूनमध्ये केस कापायला यायचो. आणि इथे एक वडापाववाले काका पण होते, वडापाव भजीवाले. आत्ता काय नाही आहेत वाटतं, संध्याकाळचे असतात. हा. खालचं चौक. चला, ह्या रोडने ना मी शाळेत जायचो. ओळखतात चांगलं, कारण ना मी लहानपणी तर कांडेचोर होतो. लहानपणी तर कांडेचोर होतो.
अरे कहना क्या चाहते?
म्हणजे ना लहानपणी भरपूर कांड केलेले, पडायचं झडायचं भरपूर काय नाही. म्हणून तर एकदा काय केलं होतं काय, पप्पा दाढी करायचे ना, म्हणून मी पण दाढी करतो, हे सगळं ना फाडून काढलेले होते. परत एकदा लहानपणी काय केलं माहिती आहे का, शिडीवरनं पडलेलो, डोकं फोडून घेतलं डांबरच्या बारशे वेळी. म्हणून तर काका तर भरपूर होते. काय झालं की तिकडेच कांड करून. तर चला, संध्याकाळी ना मी मैदानाकडे गेलो ना, मोठ्या मैदानात तुम्हाला दाखवेन, आणि माझ्या शाळेकडे गेलो ना जुनं ते पण दाखवेन. चला, तुम्हाला आता मी आमच्या जिजामाता नगर दाखवलेला आहे थोडा. तर कसा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय गायज. संध्याकाळी मोठं मैदान गेलं तर मोठं मैदान पण दाखवाय. चला मित्रांनो, मोठं मैदान. आता मी मोठं मैदान आलेलं आहे, रात्रीचे 8 वाजून गेले. हा मोठं मैदान, इथं पोरं खेळत आहेत. आता यायचे दोन दोन तीन चार वाजता येईल. ह्या एक गेटने तुम्हाला तिथे एक गेट आहे,
5 वाजेपर्यंत बाहेर आहे भाऊ.
हा एक गेट, परत तिथे एक गेट आहे, ते तिथे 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 गेट, आणि ते गार्डन आहे. गार्डन पण दाखवतो तुम्हाला. ते बघा, मी आता तुम्हाला सांगितलं तसं मोठ्या मैदानात आलेलो बघायला, दाखवायला तुम्हाला. रात्री नाना बिन सांगता, नाना बोललो फिरून येतो आणि इकडे आलोय बघा. नानाने तर पाठवलं नसतं मला. तिथं कार्यक्रम होता. तर मित्रांनो, कारण मी खेळायला यायचो. मजाच मजा. संध्याकाळचं 5-6 वाजता तर भरपूर पोरं असतात, पण मी उठलोच नाही, काय करणार. फिरतोय, दाखव मला. चला गार्डन पण दाखवा तुम्हाला. आता बदललं आहे सगळं असं वाटतंय, नवीन नवीन मित्रांनो, सगळं बदललं आहे, नवीन वाटतंय मला. 4 वर्षांनी आलो आहे मला. वाटबीट सगळी माहीत आहे मला अजून पण. 4च वर्ष तर झाली, जास्त कुठे का लहानपणी एकदम होतो तेव्हा आलो नव्हतो असं थोडी आहे. फक्त 6वी 7वी झालेलो म्हणूनच. तर हे बघा, तर मजा करायची खरंच.
कार्यक्रम वगैरे होतो तिथे बघायचं हे पण आहे. आता मी फिरत आहे, मजाच वेगळी असते यार सगळीकडे, असं काय नाही. पण कधी पण कुठल्या पण नवीन जागेवर गेलो तर असंच वाटणार. आता समजा मी मुंबईला आलो, गावी गेलो तर गावी पण असंच बोलणार मी, नवीन ब्लॉग स्टार्ट केला की. तर फिरत आहे. तुम्हाला गार्डन वगैरे दाखवतो, चला. मित्रांनो, लहानपणी ह्याच्यावर चढायचो, ह्याच्यावर, परत त्याच्यावर. तेव्हा लहान होतो तेव्हा, लहान होतो तेव्हा ह्याच्यावर चढायचो असं, इकडे येऊन असं यायचं. पण ह्याच्यावर तेवढी हिंमत नाही. हे मित्रांनो, नवीन काय भेटले ब्लॉग भेटला का? तर मित्रांनो हे बघा, ह्या ह्याच्यावर जायचं मी तिथपर्यंत आणि तिथून परत खाली पडायचं. आता एक भाऊ इकडे गेला मित्र आपला तिथे, तर तो ब्लॉग बनवतोय होय म्हटलं. तर आता तिथं जायचं, आत्ता तर तिथं जाऊन असं फिरून पण येऊ शकतो. चला आता मैदान हे बघा, पार्क आहे आतमधला, मैदान खेळायचे. भरपूर मजा केलेली आहे. इथे ना एक मोठं हे होतं साखळीवालं, म्हणजे झुलायचं हात पकडून, ते नाही आता. आता हे बघा लहान पोरं खेळतात आता, सगळे नवीन झाले एक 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 एक. हे मित्रांनो मी कधी विसरणार नाही ह्याला, कारण ना ह्याला ह्या ह्याच्यावरनं पडलो ना, हा हात मी मोडून घेतलेला. लहान होतो हा हात मोडून घेतलेला मी ह्याच्यावरनं, अजून लक्षात आहे माझ्या. तेव्हा ना पावसाळ्याचा वेळ होता आणि इथं मोठे मोठे दगड होते इथे, आणि इथून हात सटकला आणि खाली पडलेला मी, लहान होतो तेव्हा, आणि हात मोडून घेतलेला. तर मग आपल्याला पाठी मगाशी भाऊ भेटलेला, तो काय म्हणत होता माहिती आहे का? हा म्हणजे भाऊ कोण होता काय माहिती, मित्रच म्हणा. तो फिरत होता ना ब्लॉग म्हणजे व्हिडिओ शूट करतो, म्हणतो हा ब्लॉग बनवतोय हा म्हटलं. तर तो पण ब्लॉगमध्ये आलेला, तुम्हाला दाखवील. मध्ये मध्ये काळं घेते एकदम दिसत नाही. चला, आणि आता फुटबॉल प्लेयरांचे व्हिडिओ करत होतो ना, ती एक पोरगी काय म्हणतो माहिती आहे, भाई व्हिडिओ नको बनवू. चला बघूया, जाऊया आता फिरूया फिरूया. आणि तर आपला आता एक दिवस पूर्ण होईल फिरून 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 म्हणजे. हा. ओ भाई साहब, कडक यार.
तुझा?
माझं नाव सोहम सचिन अधिकारी.
भारी आहे.
माझा YouTube ID Soham Adhikari, Insta ID Soham Adhikari.
तुझं पण यूट्यूब चॅनल आहे? तर माझं पण आहे. तुला आता बघितलं यायला खतरनाक यार, व्हिडिओ पण काढले. परत एकदा दाखव ना.
कालच आलो.
मित्रा, तू परत एकदा दाखव ना. हा. कडक करतो यार, भारीच. परत करायला सांगितलं बघा, परत करायला. चल.
सर्वज्ञ. बाबा कुठे? बाबा कुठे?
कडक हा भावा, भारी. युट्यूबला टाकतो तुला.
हा, ठीक आहे.
Vlogs.
Yash.
Yash Patil vlogs.
Yash Patil.
हा, चल बा, बाय.
हा, ठीक आहे.
त्यानं काय कडक केलं यार, मला तर त्याची ABCD पण नाही येणार. भाई कडक, मानलं पाहिजे त्याला. तर चला आता घरी जाऊया, भरपूर वाजले. बाय.